नमस्कार मंडळी, laganantr hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे की मानिनी ही तिच्या मैत्रिणीला सुनीताला कॉल करून म्हणते, तू माझ्या सुनेबद्दल नको नको त्या गोष्टी मला सांगितल्या आहेत, पण खरं तर तसं काहीच नाही गं सुनीता. तेव्हा सुनीता म्हणते, अगं पण कोणाच्या नजरेमध्ये काय आहे की नाही लगेच कळतं मला. तर दुसरीकडे पार्थ जीवाला म्हणतो की काव्याची तब्येत काल रात्रीपासनं काही बरी नाही आहे, मला आज ऑफिसला जाता नाही येणार रे, पण जावं तर लागणारच. तेव्हा जीवा म्हणतो, मी काव्यासोबत थांबू असं म्हणायचं आहे का? तर इकडे काव्या पार्थला म्हणते, तुम्ही का माझ्या पुढे मागे करताय, तुम्हाला काहीच गरज नाही आहे, प्लीज तुम्ही जा. हे सर्व बोलत असताना मानिनी सर्व ऐकते. तर आता काव्याचं असं वागणं पाहून मानिनी सुनावेल का काव्याला खडे बोल, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.